नमस्कार. Jadui kisse जादूगार Sunil Kamat यांचे या सदरात आपले स्वागत आहे. मी समृद्ध आणि आज आपण बघणार आहोत जादूगार सुनील कामत यांना कॅप्टन ही उपाधी कशी मिळाली याचा रंजक किस्सा. जादूगार सुनील कामत यांना बहुतांश जादूगार सर किंवा कॅप्टन असे म्हणतात. सुनील कामत यांनी अनेक नवोदित जादूगार घडवले, त्यामुळे त्यांना सर का म्हणतात हे आता सर्वश्रुतच आहे. आज आपण बघणार आहोत त्यांना कॅप्टन ही उपाधी कशी मिळाली याबद्दल. जादू ही मुळातच एक गुप्त विद्या आहे आणि त्या काळी आजच्यासारखे इंटरनेट, यूट्यूब अशी साधने नसल्यामुळे जादू सर्रास उपलब्ध नव्हती. अनेक जादूगार एकमेकांना बघतही नव्हते. हो, इतकेच काय, कार्यक्रमालाही अलाउड करत नव्हते. कारण का, तर तो माझे सादरीकरण बघेल, माझी जादू बघेल आणि चोरेल म्हणून. पण अशा वेळी जादूगार सुनील कामत यांनी एक वेगळा विचार मांडला. ते म्हणाले, सर्व जादूगारांनी एकत्र यायला पाहिजे. त्यांनी काही कलमी कार्यक्रमच सुचवला, जसे की सर्व जादूगारांना एकत्र आणणे, जादूचे जतन करणे, जादूचा प्रचार आणि प्रसार करणे, जादूविषयीचे गैरसमज दूर करून अंधश्रद्धा निर्मूलन करणे इत्यादी. त्यामुळे जादूचे महाराष्ट्रातील पहिले कन्व्हेन्शन जादूगार सुनील कामत यांनी घेतले. सर्वात आधी मुंबईत, मग नाशिक, पेण अशा अगदी खेडोपाड्यात सुद्धा त्यांनी जादूचे संमेलन भरवून अनेक जादूगार एकत्र केले. महाराष्ट्रात जादूचे संमेलन सगळ्यात आधी घेण्याचा मान म्हणूनच जादूगार सुनील कामत यांना जातो आणि त्यामुळेच अनेक मोठ्या जादूगारांनी सुद्धा त्यांचे नेतृत्व मान्य केले आणि त्यांना सर्वांना एकत्र आणणारा, नेतृत्व करणारा म्हणून कॅप्टन ही उपाधी दिली आणि तेव्हापासून अनेक जादूगार त्यांना कॅप्टन असे संबोधू लागले.